रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही.
च्या चराटा येथे मायलेकींसह तिघींवर 4 ते 5 जणांच्या टोळक्याकडून लोखंडी पाईप आणि रॉडने मारहाण करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या अमानुष मारहाणीचा व्हिडिओ नुकताच समोर आला आहे. जागेच्या कारणावरून शिवीगाळ करत 4 ते 5 जणांच्या टोळक्याने मायलेकींसह इतर तिघींवर लोखंडी पाईप आणि रॉडने हल्ला केलाय. मारहाणीचे हे दृश्य मन विचलित करणारे आहेत. जीव वाचवण्यासाठी त्या आकंताने ओरडत होत्या, तरीही राक्षसी वृत्तीच्या नराधमांना कसलीही दया आली नाही. या हल्ल्यामुळे दोघी जखमी झाल्या असून त्यांच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी बीड ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत असल्याचंही सांगण्यात आलं आहे. महिलांना अमानुष मारहाण होत असल्यानं जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न हा दिवसेंदिवस गंभीर बनत चालला असल्याचं समोर येतंय. अशा परिस्थितीत पोलीस प्रशासन काय पाऊल उचलणार आता हे पाहणं महत्त्वाचं आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.